मंचावरील जे मान्यवर आहे आणि जमलेले गोपाळ समाजचे बंधू भगिनींनो, आज स्वर्गीय आसारामजी सावंत फाउंडेशनच्या वतीने रक्तदान शिबिराचं आयोजन माझे मित्र माणिकराव सावंत, त्यांचे बंधू ॲडव्होकेट बालकृष्ण सावंत यांनी हा अ, कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि या कार्यक्रमानिमित्त रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे ही संकल्पना घेऊन त्यांनी समाजातील जे गरजू की ज्या रक्ताच्या एका बूंदची काय किंमत आहे त्याची त्यांनी संकल्पना जी बोलले होते ती आज त्यांनी अस्तित्वात आणली आणि करून दाखवलेली आहे. एक पितृप्रेम काय आहे, एक पितृप्रेम काय आहे, त्यांच्या या अ, या गावामध्ये उल्हासनगरमध्ये त्यांनी एक छोटासा रक्तदान शिबिर आयोजन केलेलं आहे. अतिशय सुंदर उपक्रम आहे. आणि या अगोदरच एक महिन्यापूर्वी मी आणि माणिकराव सावंत साहेब आणि त्यांचे बंधू आम्ही आणि भंडारी साहेब आम्ही कडाक्याची या उल्हासनगरमध्ये थंडी पडलेली असताना एक गोरगरीब जनतेसाठी आसारामजी फाउंडेशनच्या वतीने एक ब्लँकेट वाटपचा कार्यक्रम, अतिशय समाज उपयोगी कार्यक्रम अ, अ, केला होता. आणि त्याच्यानंतर हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम अतिशय सुंदर संकल्पना आहे. आणि असेच आसारामजी सावंत फाउंडेशनच्या मार्फतीने समाज उपयोगी कामं चालू राहील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज दिनांक बावीस डिसेंबर रोजी आसारामजी फाउंडेशन, आसारामजी सावंत फाउंडेशन, माझे वडील आसारामजी सावंत यांच्या पुण्यतिथी पुण्यतिथीनिमित्त बहुसंख्येने रक्तदाते रक्तदान करण्यासाठी आले. त्याबद्दल आम्ही सर्व रक्तदात्याचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि आज आमच्या सावंत फाउंडेशन या शिबिरामध्ये साठ वर्षीय दयारामजी गव्हाणे गव्हाणे गोपाळ समाजाचे ज्येष्ठ नेते हे सुद्धा पुण्यावरून रक्तदान करण्यासाठी आसारामजी फाउंडेशन या माध्यमात आले आहेत. त्यांचं सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो. आणि इथून पुढेही जेणेकरून बहुसंख्येने लोकांनी रक्तदान करावे, कारण आपल्या रक्ताच्या एका थेंबाने कोणातरी जीव वा- <clears throat> वाचू शकतो. त्याबद्दल आपण रक्तदान करणे हे फार मोलाचे काम आहे. तर तुम्ही सर्वांनी रक्तदान करावे. आणि असेच आमच्या वेळोवेळी आसारामजी फाउंडेशन यांच्या माध्यमातून विविध कार्यक्रम जनतेच्या लोकहितासाठी व गरजू लोकांसाठी होत राहावे. त्याच्या त्या माध्यमातून माझे मित्र नितीन त्रिंबक भंडारी, उपाध्यक्ष आसारामजी फाउंडेशन व या कार्याचे जे रूपरेषा आखणारे कार्य अध्यक्ष माझे मित्र खरात साहेब, नितीन खरात साहेब यांचे सुद्धा खूप आभार. माझे बंधू ॲडव्होकेट बळीराम सावंत या फाउंडेशनचे अध्यक्ष यांच्या छत्रछायेखाली आम्ही सर्वजण काम करत असतो आणि नेहमी त्यांच्या हातून विविध उपक्रम राबावेत ही त्यांनाही सदिच्छा देतो. आणि आसारामजी फाउंडेशन त्या वतीने तुम्हाला सगळ्याचं मनपूर्वक आभार.
फाउंडेशनच्या वतीने आज स्वर्गीय आसारामजी सावंत यांच्या पाचव्या पुण्यतिथीनिमित्त त्यांचे कर्तबगार चिरंजीव सुपुत्र माणिकरावजी सावंत आणि दुसरे ॲडव्होकेट बळीरामजी सावंत आणि तिसरे नितीनजी सावंत या सर्वांनी, निवेदित खरात या सर्वांनी मिळून आज अतिशय सुंदर अशा या उपक्रमाचं आयोजन केलं आहे. देशसेवा आणि समाजसेवा, आपण बहुतेक म्हणतो की समाजसेवा म्हणजे ईश्वरांची सेवा, परंतु या ठिकाणी एक नवा विषय ऐकायला मिळाला की समाजसेवा म्हणजे देशसेवा आहे. कारण प्रत्येक माणसाला रक्ताची गरज आहे, आवश्यकता आहे. रक्ताविना कित्येक लोकांचे जीव गेलेले आहे आणि म्हणून आपल्या वडिलाच्या पुण्यतिथीनिमित्त मी समाजाची काय सेवा केली पाहिजे हा उदात्त हेतू घेऊन त्यांच्या सुपुत्रांनी आणि त्यांच्या मित्रमंडळींनी या फाउंडेशनच्या वतीने रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. अत्यंत चांगला, अत्यंत उत्स्फूर्त असा हा उपक्रम आहे. समाजामध्ये हा उपक्रम सर्वत्र राबवला गेला पाहिजे अशी आमची इच्छा आहे. मी अखिल भारतीय गोपाळ समाजाच्या वतीने या ठिकाणी या उपक्रमाला शुभेच्छा देतो आणि यानंतरही अशाच प्रकारचे चांगले कार्यक्रम, चांगले उपक्रम, समाजहिताचे उपक्रम आमचे या सर्व सावंत बंधूच्या वतीने, या फाउंडेशनच्या वतीने व्हावेत अशी त्यांना पुन्हा शुभेच्छा देतो आणि म्हणजे माझे दोन शब्द थांबवतो.
म्हणजे सावंत पुण्यतिथीनिमित्त भव्य असं रक्तदान इथे उल्हासनगरमध्ये आयोजित करण्यात आलं आहे. तत्प्रसंगी त्यांचे आयोजक भाई माणिकजी असेल, दत्ताजी असेल, यांनी आज पुण्यतिथीमध्ये भव्य रक्तदान आयोजित केलं आहे. तरी मी यांना आवाहन करतो की दरवर्षी साला सालाप्रमाणे पुण्यतिथीनिमित्त तुम्ही नेहमीच आम्हाला आवाहन करा, जेणेकरून आम्ही आमच्यासारखे शिवसैनिक, शाखा प्रमुख आणि कार्यकर्ते आज आम्ही मुलुंडवर रक्तदान करण्यासाठी इथे आलो आहे. आम्ही नेहमीच बाकी बालिक वाढदिवस असेल किंवा काही असेल अशा कार्यक्रमात न जाता पण रक्तदान असेल तर नेहमीच आम्ही पुढाकार घेतो. आणि आमचे केदार पाटील यांनी आम्हाला आवर्जून सांगितलं की आज पुण्यतिथीनिमित्त आम्ही आज रक्तदान केलं आहे. काय होतं, प्रत्येक वेळेस पैसा आपण कधीही पुरू शकतो, पण पतपेढीमध्ये रक्त नसल्यामुळे रक्ताचा आपण बहाणा करू शकत नाही. त्यामुळे मी प्रत्येक कार्यकर्त्यांना आणि समाजसेवकांना आवाहन करतो की त्यांनी नेहमीच हा रक्तदानासाठी यांनी पाठपुरावा करून असे सामाजिक कार्यासाठी पुढाकार घेऊन करावा, यासाठी मी त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वर्गीय आसारामजी सावंत यांच्या पाचव्या स्मृती दिनानिमित्त त्यांचे सुपुत्र माणिकराव सावंत, ॲडव्होकेट बळीराम सावंत आणि आसारामजी फाउंडेशनच्या वतीने आज रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आहे. या शिबिरामध्ये अनेक लोकांनी रक्तदान केलं आहे. विशेष म्हणजे विशेष म्हणजे समाजसेवा ही देशसेवा मानून रक्तदानाचं हे चाललेलं काम अत्यंत महत्वाचं आहे. रक्तदान रक्तदानामुळे रक्तदानामुळे अनेकांचे प्राण वाचतात. हा मुद्दा महत्वाचा लक्षात घेऊन माणिकरावजी सावंत यांनी हा उपक्रम राबवला, त्याबद्दल त्यांचं मी गोपाळ गोपाळ समाजाच्या वतीने अभिनंदन करतो. आम्ही आम्ही पुण्यावरून आलो आहे. माझ्यासोबत चैतन्य कानिफनाथ गोपाळ समाज सेवा संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदेवराव माळी साहेब, मी स्वतः, आमचे शिंदे साहेब, भटके मुक्तांचे नेते वंजारी साहेब, धोंडूजी गव्हाणे साहेब, ही सर्व मंडळी या ठिकाणी आम्ही आलो आहे. भटक्यांच्या बाबतीत सांगायचं म्हणजे या देशाच्या व्यवस्थेच्या सर्वात खालची पायरी जर कोणती असेल किंवा सर्वात खाली दबलेला जर कोणता घटक असेल तर तो भटका समाज आहे. गावकुसाच्या बाहेरच नाही तर गावगाड्याच्या बाहेर असणारा हा समाज आपल्या इतिहासामध्ये, इतिहास काळामध्ये भटकंती करत होता आणि वेगवेगळे व्यवसाय करून गावकुसाच्या बाहेर तो जगत राहिला, परंतु इथल्या भटक्या समाजाची व्यथा इथल्या कोणीही जाणून घेतली नाही. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही सर्व भटक्या समाजाची मंडळी या ठिकाणी एकत्र आलो. भटक्या समाजाच्या वतीने समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत कसं जाता येईल हा प्रयत्न आमचा आहे आणि त्यातलाच हा एक त्यातलाच हा एक भाग म्हणून आजच्या रक्तदान शिबिराचं काम आहे असं मी मानतो. धन्यवाद.
आसारामजी सावंत प्रतिष्ठानच्या वतीने माणिकरावजी सावंत त्यांचे चिरंजीव व त्यांचे दोन बंधू, दोन ॲडव्होकेट, या तिघांनी मिळून त्यांच्या वडिलांच्या पुण्यतिथीनिमित्त हे रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. या आयोजनाला या ठिकाणी अतिशय उत्तम प्रतिसाद मिळाला आणि सर्व समाजातील त्यांच्यावर प्रेम करणारी सर्व इतर समाजातील नेते मंडळी, पुन्हा पाहुणे रावळे सगळे या कार्यक्रमाला उपस्थित राहिले आणि अतिशय जे रक्तदान देणारे जे डोनर आहेत त्यांनी अतिशय प्रतिसाद देऊन हे दान रक्तदान केलेलं आहे. रक्तदान ही अशी देण आहे, कुणी ते काही करू शक कुणी देऊ शकत नाही. आपला शरीरातला पाणी काढून देणं, भाग देणं म्हणजे ही साधी गोष्ट नाही. तुम्ही लाखोची देणगी देता त्याला काही उपयोग नाही, पण गोरगरिबांच्यासाठी, दीनदुबळ्यांसाठी जे आज त्या माणसांनी जे रक्तदान दिलं, खरंच त्याच्यापेक्षा सेवा दुसरी कुठली नाही. याचं याच अनुसरून माणिकराव सावंतांनी खरंच अतिशय उपक्रम चांगल्या पद्धतीने राबविला, त्याबद्दल त्यांचे मी पुनश्च एकदा धन्यवाद देतो. आणि आमच्या समाजाच्या अतिशय मागासलेला समाज, भटकंती करणारा, आता व्यथा जर सांगायचं गेलं तर दिवस पुरणार नाही, परंतु या समाजासाठी आमच्या समाजातील बरेचसे लोक आपापल्या परीनं समाज कसा प्रगतीपथावर येईल, त्यांच्या व्यथा जाणून घेऊन त्यांना काय अडीअडचणी काय आहेत त्यांच्या, त्या जाणून घेऊन त्यांच्यासाठी काय करता येईल या अशासाठी भरपूर समाज कार्य करत आहे. परंतु आम्ही एक म- हिवाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री साहेबांना एक आर्थिक विकास महामंडळ गोपाळ समाजासाठी स्वतंत्र देण्यात यावं अशी मागणी केली आणि ही मागणी केल्यानंतर पडळकर साहेबांनी तेव्हा हा मुद्दा हिवाळी अधिवेशनात मांडला आणि मुख्यमंत्र्यांनी ते आमचं निवेदन स्वीकारलं आणि दोन महिन्यात तुम्हाला आर्थिक विकास महामंडळ शंभर टक्के मिळवून देणार अशी आम्हाला शब्द दिला. त्याबद्दल मी सर्व मंत्रिमंडळाचे आभार मानतो आणि या रक्तदान शिबिराचं या माणिकरावजी सावंत यांनी अतिशय उत्तमरित्या हा कार्यक्रम राबविला, त्याबद्दल त्यांना मी पुनश्च एकदा धन्यवाद देतो आणि थांबतो.
मी सुदाम नारायण शिंदे, अध्यक्ष शिव निरंजन सेवा प्रतिष्ठान. आज रोजी उल्हासनगरमध्ये माझे मित्र माणिकदादा व बाळकृष्ण सा- सावंत यांनी आज अ, कैलासवासी आसारामजी सावंत फाउंडेशनच्या मार्फतीने हे जे रक्तदान शिबिरचं आयोजन केलेलं आहे, अतिशय समाज उपयोगी सुंदर उपक्रमचं त्यांनी आयोजन केलेलं आहे. एक म्हण आहे, सर्वश्रेष्ठ रक्तदान आहे. या रक्तदानाचा उपयोग समाजातील गरजू जे पीडित आहेत त्यांना निश्चित होईल आणि हा उपक्रम राबवणारे आपल्या बेचाळीस भटक्या विमुक्त जाती जमातीतील गवळी समाजातील एक माणिकराव सावंत आहे आणि असे सुंदर उपक्रम त्यांनी राबवलेला आहे. आज भटक्या समाजाची जर व्यथा बघायला गेली तर भटका समाज हा आपला गाव कोसाच्या बाहेर थांबणारा, पण आज या शहरी भागामध्ये असणारे त्यांचे मित्रवर्ग, असणारे त्यांचे राजकीय, असणारे त्यांचे सर्व समाज बांधव, या सर्व- सर्वांना सर्व या समाज बांधवांना घेऊन आजचा रक्तदान शिबिर आयोजन केलेलं आहे आणि भविष्यात निश्चित समाज उपयोगी चांगले उपक्रम राबवून समाजाच्या समाजाचा काहीतरी उत्कर्ष होईल असा आम्ही याच्यानंतर निश्चित प्रयत्न करू. आणि हे सर्व आम्ही गोपाळ समाज, परत सर्व भटके समाजातील एक एक जी कॉम आहे ती एकत्र घेऊन आम्ही एक मोठी ताकद उभा करण्याच्या तयारीत आहोत. जय हिंद.
उपस्थित मान्यवर सुदामजी शिंदे साहेब, प्राध्यापक दयाराम गव्हाणे साहेब, रामदास वंजारीजी, नामदेव माळीजी, एल बी पाटील साहेब, निलेश बोबडेजी, संदीप सुर्वेजी, अनिल मराठेजी, अनिल सुर्वे, साक्षी सुर्वे, नगरसेवक सुरेश जाधव, आमचे मित्र ॲडव्होकेट जय गायकवाड, विष्णू गव्हाणे, किरण, नितीन भंडारी आणि हा कार्यक्रम ज्यांच्यामुळे संपन्न होतोय त्या कार्यक्रमाचे संस्थापक बळीराम सावंतजी, ॲडव्होकेट दत्ता सावंत आणि या कार्यक्रमाला खऱ्या अर्थाने जे आज या त्यांनी देखील लिहिले आहे, सामाजिक सेवा हीच खरी देशसेवा. या देशसेवा आणि समाजसेवेचे प्रणेते आमचे मित्र माणिक सावंत आज यांच्या माध्यमातून या विभागामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. खरं म्हटलं तर एक चांगला उपक्रम, रक्तदान म्हणजे सर्वश्रेष्ठ दान, याकरता त्यांनी हा उपक्रम करायचं ठरवलं आणि त्याकरता त्यांना सहकार्य करणारे आमचे सेंट्रल हॉस्पिटलचे डॉक्टर विलास वाघमारेजी यांनी त्यांना प्रतिसाद दिला. मी खरं म्हटलं तर विलास वाघमारेजी यांनी त्यांच्या संपूर्ण टीमचं स्वागत करतो. आत्ताच आलेले नाना सावंत यांचं सुद्धा स्वागत करतो की आज या ठिकाणी रक्तदान शिबिर करून फक्त रक्तदानावर न थांबता त्यांचे अनेक सामाजिक उपक्रम या गेल्या कित्येक वर्षापासून या प्रभागामध्ये चालू आहेत. या प्रभागामध्ये काम करताना कधी आपल्याला काय मिळेल हे न बघता आपण कोणाच्या तरी काही उपयोगी पडू आणि आपल्या कुटुंबामार्फत, आपल्या परिवारामार्फत ह्या प्रभागाची किंवा ह्या वार्डाची किंबहुना या उल्हासनगर शहरामध्ये आपण कोणाच्या उपयोगी पडू अशी एक भावना माणिक सावंत यांनी आपल्या जवळ बाळगली. आणि खरं म्हटलं तर प्राध्यापक सर तुम्हाला सांगायला हरकत नाही, माणिक सावंत हा माझा खूप जुना मित्र आहे. ज्या वेळेस इथे उल्हासनगर शहरामध्ये पहिल्यांदा आला त्यावेळेपासून माणिक सावंतची आणि माझी ओळख आहे आणि माणिक सावंतनी त्यावेळेपासून आतापर्यंत समाजकार्य असो की कुठलंही कार्य असो त्यांनी कधी बघितलं नाही आणि पक्षाचं काम असो की आपलं काम असो पण आपल्या माणसाच्या मागे उभं राहायचं काम त्यांनी केलंय. आणि असं हळूहळू करत असताना आपला व्यवसाय सांभाळत असताना आज समाजसेवेच्या माध्यमातून त्यांनी या उल्हासनगर शहरामध्ये असलेल्या लोकांची जी अडचण आहे, रक्तदात्यांची जी अडचण आहे, जी थॅलेसिमियाला लागणारं रक्त आहे ते कुठेतरी कमी पडतंय, त्या लोकांना कुठेतरी मदत केली पाहिजे. मग आपण काय केलं पाहिजे तर आपण समाजसेवेच्या माध्यमातून काहीतरी लोकांच्या उपयोगी पडू असं आपण काहीतरी करू आणि भाऊ तुम्ही आम्हाला मदत करा, आपण या रक्तदान शिबिराला आपण सुरुवात करूया. मला वाटतं आजचा तो संकल्प संकल्प त्यांनी ज्यांच्या नावाने केलेला आहे असे त्यांचे पूज्य पिताश्री आसारामजी सावंत यांना नतमस्तक होतो. आजच्या दिवशी त्यांनी जो संकल्प केला तो अखंड असाच वर्षानुवर्ष चालत राहो, लोकांच्या उपयोगी पडत राहो आणि रक्तदान सर्वश्रेष्ठ दान म्हणजे दानादान सर्वश्रेष्ठ दान करून त्यांनी जी सुरुवात केली आहे, आई जगदंबा त्यांना उदंड आयुष्य देवो आणि त्यांच्या कार्यात सहकार्यात सहभाग लागो एवढंच मी बोलतो आणि दोन शब्द माझे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.